नर्मदे हर, हर हर नर्मदे. मागील भागांमध्ये आपण एकेका तीर्थाची माहिती घेतली आणि आपली मानसिक परिक्रमा सुरू केली. त्याचबरोबर मैयाचा आणि महादेवांचा आशीर्वाद घेत घेत आपण पुढे चाललेलो आहोत. परिक्रमा म्हणजे काय हा जर प्रश्नाचा विचार केला तर हे पण एक प्रकारचे तपच आहे. ज्यावेळेस आपण संपूर्ण परिक्रमेचा संकल्प करायचे ठरवतो तेव्हा आपल्याला आधी घरच्यांची परवानगी घ्यावी लागते. बरेचसे लोक ओंकारेश्वरपासून परिक्रमा उचलतात, कारण तेथे मैयाची विधिवत पूजा करून संकल्प केला जातो. तुम्ही कशासाठी परिक्रमा करत आहात हे मार्कंडेय आश्रमात सांगावे लागते. तेथून तुमची सर्व माहिती ते टिपून ठेवतात आणि तुम्हाला तुम्ही सज्जन आहात असे प्रमाणपत्र देतात. ते प्रमाणपत्र घेऊन आपल्याला परिक्रमेला निघावे लागते. परिक्रमेसाठी शुभ्र पांढरे वस्त्र, हातात दंड, कमंडलू अशा प्रकारे पेहराव करून परिक्रमाला निघायचे. येणाऱ्या प्रत्येक तीर्थावर थांबून त्या मंदिरात नर्मदा जलाने अभिषेक करायचा आणि पुढे जायचे. काही लोक मौन धारण करतात, काही नामस्मरण करत परिक्रमा करतात, काही अनवाणी पायाने करतात, कोणी सायकलवरून करतात तर कोणी वाहनाने करतात. एक परिक्रमावासी तर गेले 1.5 ते 2 वर्ष झाले दंडवत घेत संपूर्ण परिक्रमा करत आहे. अजूनही त्यांची परिक्रमा पूर्ण झालेली नाही. रणरणतं ऊन, कधी वारा, कधी पाऊस, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा साष्टांग दंडवत घेत परिक्रमा करणे हे सोपे नाही. मैयाबद्दलची किती अढळ श्रद्धा आहे हे यावरूनच आपल्याला दिसून येते आणि क्षणभर आपण नतमस्तक होतो. एवढी प्रगाढ श्रद्धा पाहून अक्षरशः मन भरून येते. आज आपण चाललेलो आहोत नारदेश्वर तीर्थास. त्यासच नारेश्वर तीर्थ असेही म्हणतात. महाभारताच्या युद्धानंतर पश्चाताप दग्ध 5 पांडव मार्कंडेय मुनींकडून नर्मदा तटावरील या सर्व तीर्थांचे वर्णन ऐकत होते. तेव्हा नारदेश्वर तीर्थाची महती मार्कंडेय मुनी त्यांना सांगत होते. ब्रह्मपुत्र नारद सर्व मुनींमध्ये श्रेष्ठ होते. संपूर्ण इंद्रिय निरोध करून त्यांनी नर्मदेच्या उत्तर तटावर तप करून महादेवास प्रसन्न करून घेतले. तेव्हा नारदांनी असा वर मागितला की हे प्रभो, आपल्या कृपेने मी योगसिद्ध व्हावे, आपल्यावर माझी सदैव अचल भक्ती राहावी, मी वेद वेदांगात विद्वान व्हावे, तसेच इच्छेनुसार विचरण करणारा व्हावा, आपले गुणगान सदैव माझ्याकडून व्हावे, त्रिकालाचे ज्ञान मला असावे, आपणास माता पार्वतीसह पाहण्याची दिव्य दृष्टी आपण मला प्रदान करावी आणि हे तीर्थ सर्व पापांचा क्षय करणारे म्हणून प्रसिद्ध व्हावे.
भगवान शंकरांनी नारदास तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला व ते अंतर्धान पावले. मग नारदांनी स्वहस्ते या तीर्थाची स्थापना केली. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला जे लोक भक्तिभावाने नारदेश्वर महादेवाची पूजा अर्चा करतात ते पापमुक्त होऊन रुद्रलोकात जातात. तसेच जो पुरुष शस्त्राने मारला गेला आहे त्याचे श्राद्ध या ठिकाणी केले जाते. पुढील जन्म त्यांना श्रेष्ठ कुळात मिळतो आणि सदैव धनसंपन्न असे ते नांदतात. वज्रधारी इंद्राने देखील येथेच तप करून इंद्रपद प्राप्त केले होते. नारदेश्वर तीर्थाचा महिमा हा ध्रुवनिश्चलतेसारखा आहे अशी आख्यायिका सर्वत्र प्रचलित आहे. हे शिवलिंग सध्याचे नारेश्वर गुजरातमध्ये असून दत्त संप्रदायातील रंगावधूत स्वामींचे समाधी मंदिर येथून जवळच आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.